मित्रांनो रामराम. मी एका पारंपरिक मका या पिकाच्या लागवड पद्धतीमध्ये इथं आलेलो आहे आणि एकंदरीत भरपूर सारे शेतकरी मला कमेंट करत असतात की सर जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी त्यांनी भरपूर सारे शेतकऱ्यांनी जी काही चीनी लागवड पद्धत, मक्याची जी चीनी लागवड पद्धत आहे तर त्या पद्धतीचा तिथं निश्चितच ऐकला असेल. आज मी तुम्हाला या प्लॉटच्या माध्यमातून नेमकं चीनी लागवड पद्धत काय आहे, त्याच्यातून कशा प्रकारे तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता या संदर्भात अतिशय थोडक्यात माहिती इथं देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, हा तर चीनी लागवड पद्धतीचा इथं प्लॉट नाही, परंतु मी या प्लॉटच्या सहाय्याने तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय की चीनी लागवड पद्धत नेमकं काय आहे. मित्रांनो, आता तुम्ही इकडच्या साईडला एक ड्रीप लाईन पाहू शकता, इकडच्या साईडला एक ड्रीप लाईन पाहू शकता. आता या दोन ड्रीप लाईनमधल्या अंतराचा जर विचार केला म्हणजे एक ड्रीप लाईनचं सेंटर आणि हे ड्रीपचं सेंटर, या दोन नळ्याचा जर अंतराचा विचार केला तर आपल्याला पावणे चार फूट या दोन नळ्यामधलं जे अंतर आहे तर ते ठेवायचं आहे. मित्रांनो, पावणे चार फुटावरती दोन नळ्या आथरल्यानंतर आपल्याला प्रत्येक नळीच्या दोन्ही साईडला जे काही एक जोडोळ म्हणजे एक एक जी लाईन आहे मक्याची तर त्याची टोकन करायची. म्हणजे ही एक जोडवळ झाली आणि ही एक जोडवळ झाली. या दोन जोडओळीमधल्या सेंटरच्या अंतराचा जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला पावणे चार फूट या दोन जोडओळीमधलं जे काही सेंटरचं अंतर आहे तर ते ठेवायचं आहे. आता एका जोडओळीमधल्या अंतराचा आपण विचार करूया. आता मित्रांनो, ह्या सेंटरच्या ड्रीप लाईनपासून आपल्याला तिकडच्या साईडला एक जी ओळ आहे तर तिची टोकन करायची आणि या सेंटरपासून इकडच्या साईडला आपल्याला एक जोडओळ आहे तर तिची टोकन करायची. वीस वीस सेंटीमीटर म्हणजे दोन लाईनीमधल्या अंतरात जर विचार केला तर आपल्याला चाळीस सेंटीमीटर तिथं झालेलं पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण पुढच्या गोष्टीचा जर विचार केला तर एका म्हणजे एका जोडओळीमध्ये एका ओळीचा आता आपण विचार करूया. मित्रांनो, हे झालं दोन ओळीमधलं अंतर चाळीस सेंटीमीटर आणि आपल्याला दोन झाडामधलं जे अंतर आहे तर ते चाळीस सेंटीमीटरच ठेवायचं आहे. मित्रांनो, एका ठिकाणी जे आहे तर ते फक्त आपल्याला आता तुम्ही इथं पाहू शकता एक सिंगल बी टोकलेलं आहे, परंतु चीनी लागवड पद्धतीमध्ये आपल्याला एका ठिकाणी जे आहे तर ते दोन दोन बियाची टोकन आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही लागवड केली तर आता ही तर एकदम सपाट पद्धतीनं तिथं जी टोकन आहे मक्याची तर ती केलेली, परंतु याच ठिकाणी जर तुम्ही हा इथं एक बेड तयार करून घेतला, बेडच्या सेंटरला जर ड्रीप लाईन आथरली, बेडच्या म्हणजे सपाट पृष्ठभागाचा जर विचार केला तर बऱ्यापैकी दोन ते अडीच फुटाच्या आसपास आपल्याला सपाट पृष्ठभाग जो आहे तर तो बेडचा तयार करून घ्यायचा आहे. उंचीचा जर विचार केला तर आपल्याला जास्तीत जास्त अर्ध्या फुटाच्या आसपास जी बेडची उंची आहे तर ती कशा प्रकारे तयार करता येईल त्या हिशोबाने जर आपण लागवड केली तर एक एकर क्षेत्रामध्ये जर आपण मक्याच्या झाडाचा जर विचार केला तर चौतीस ते पस्तीस हजार झाडाच्या आसपास एक एकर क्षेत्रामध्ये जे तुमचे मक्याचे झाड आहेत तर ते बसलेले आपल्याला तिथं पाहायला मिळतील. एक एकर क्षेत्रामध्ये चौतीस ते पस्तीस हजार, एक एकर क्षेत्रामध्ये चौतीस ते पस्तीस हजार जर तुमचे मक्याचे झाडं जर बसले तर चौतीस ते पस्तीस हजार शंभर टक्के जे काही मक्याचे कणस आहेत तर ते तुम्ही एक एकर क्षेत्रातून तिथं काढू शकता. एका मक्याच्या कणसाचा वाळल्यानंतर दाण्याच्या वजनाचा जर विचार केला तर दीडशे ते दोनशे ग्रॅम जरी आलं तरी तुमचं एक एकर क्षेत्रामध्ये जे उत्पादन आहे तर ते पन्नास ते साठ क्विंटलच्या आसपास एक एकर क्षेत्रामध्ये जे मक्याचं उत्पादन आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, पावसाळ्यापेक्षा रब्बी हंगामामध्ये निश्चितच मका या पिकाचं जे उत्पादन आहे तर तुम्ही विक्रमी उत्पादन घेऊ शकता. आपल्या पारंपरिक पद्धतीमध्येच भरपूर सारे शेतकरी जे आहेत तर ते चाळीस क्विंटल सरासरी भरपूर सारे शेतकरी उत्पादन घेत आहेत, परंतु आपण एक एकर क्षेत्रामध्ये झाडाची संख्या जर वाढवली तर निश्चितच आपलं जे उत्पादन आहे तर ते सुद्धा वाढू शकतं. मित्रांनो, फक्त चीनी लागवड पद्धत ज्यावेळेस तुम्ही करता तर पारंपरिक जे तुम्ही खत व्यवस्थापन करता म्हणजे दोन ते तीन बॅगा जर तुम्ही पारंपरिक पद्धतीमध्ये खत व्यवस्थापन करत असतील तर तुम्ही चिनी लागवड पद्धतीमध्ये चार ते पाच बॅगा म्हणजे जे खताचं व्यवस्थापन आहे तर ते आपल्याला पन्नास टक्के तिथं वाढून घ्यायचं आहे रेग्युलर खत व्यवस्थापनापेक्षा, तरच तुम्ही जास्तीचं जे उत्पादन आहे तर ते मिळू शकता. मित्रांनो, तुम्हाला चिनी लागवड पद्धतीमध्ये अजून काय माहिती हवी मला खाली कमेंट करून सांगा किंवा माझ्या माहितीमध्ये काही दुरुस्ती असेल तर ती सुद्धा कमेंट करा. हा व्हिडिओ इतर मका उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.